durgasaptashati पाठाचे काय महत्त्व आहे, durgasaptashati या ग्रंथाचं पाठ केल्यामुळे आपल्याला त्यापासून काय काय लाभ मिळतात, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नियम काय आहे, कसं वाचायचं आहे, कधी तुम्ही वाचू शकतात, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, देवांप्रमाणेच देवींनाही विशेष महत्त्व असतं आणि देवी म्हणजे आदिशक्ती, माया, करुणा आणि हे भक्तीचं एक रूप असतं. या देवींनी कितीतरी शक्तिशाली आणि भयंकर असुरांना मारून जनतेचं रक्षण केलेलं आहे. तर त्यामुळे देवी आईची, आपल्या कुलदेवीची आपल्याला उपासना करायची असते, त्यांना प्रसन्न करून घ्यायचं असतं की ज्यामुळे आपल्या घरावर कुलदेवीचं कृपाछत्र राहतं आणि आपल्या आयुष्यातले संकट जे आहे ते दूर होतात. नवरात्रीमध्ये बघा, मी याबद्दल पण व्हिडिओ शेअर केलेला होता. नवरात्रीमध्ये बऱ्याचशा महिलांनी दुर्गा सप्तशती पाठाचा ग्रंथ ग्रंथाचा पाठ केला होता आणि दुर्गा सप्तशती हा देवीचा सगळ्यात प्रभावी ग्रंथ आहे. दुर्गा सत सप्तशतीचा पाठ तुम्ही एकदा तरी करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अतिशय प्रसन्न प्रसन्न वातावरण असतं. एक वेगळ्याच प्रकारची शक्ती जी आहे ती संचारलेली असते प्रत्येकाच्या मनामध्ये. बघा, अतिशय म्हणजे देवासाठी काय करू, माझ्या देवी आईसाठी मी काय सेवा करू शकते असा विचार असतो. तर तुम्ही नक्की आत्तापर्यंत दुर्गा सप्तशतीचा पाठ केला असेल तर अतिउत्तम, यापुढे पण तुम्ही करत असाल, कारण अनुभव तर तुम्हाला आलेच असतील. पण तुम्ही केला नसेल तर या नवरात्रीमध्ये किंवा कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्हाला आज वाटलं तुम्ही आज सुद्धा करू शकता. नवरात्रीपर्यंत तुम्हाला वाट बघायची नाही. नवरात्री तर करायचंच आहे, कारण त्या दिवसांमध्ये देवीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा केलेली कधीही वाया जात नाही. पण आत्ता तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. बघा, आपल्याला काहीतरी दुःख आहे, मूलबाळ होत नाहीये, संसारिक आपल्याला सुख नाहीये, नवरा बायकोचे भांडण आहे, आर्थिक अडचणी चालू आहे, काही ना काही दुःख संकट अडचणी चालूच आहे. असं जर होत असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. कुठल्याही प्रकारची समस्या, अडचणी, संकट असतील तर त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. आता बघा, कुठली पण आता आपण गोष्ट करणार आहे तर त्याचे थोडेफार नियम जे आहेत ते आपल्याला पाळायचेच आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते दुर्गा सप्तशती म्हणजे काय. दुर्गा सप्तशती हे स्तोत्र म्हणजे देवीचे स्तवन, म्हणजे तिची स्तुती यामध्ये दिलेली आहे. हे स्तोत्र पठण केल्यामुळे, हे स्तोत्र पठण करणाऱ्या व्यक्तीच्या भोवती सूक्ष्म स्वरूपातील देवीचं संरक्षण कवच निर्माण होतं आणि अनिष्ट दुष्ट शक्तींपासून त्या व्यक्तीचं रक्षण होतं. सप्तशती म्हणजेच देवी महात्म्य. तर हे जर तुम्ही पठण केलं, हा ग्रंथ जर तुम्ही पा, याचा जर तुम्ही पाठ केला तर तुमच्या भोवती देवी आईचं कृपाछत्र तयार होतं, संरक्षण कवच तयार होतं आणि तुमचं सगळ्या वाईट गोष्टींपासून तुमचं रक्षण होत असतं. या ग्रंथामध्ये बघा अठरा अध्याय आहे, ठीक आहे. तर ह्या अठरा अध्यायांचं आपल्याला पठण करायचं असतं. आता सगळ्यात पहिले बघा, काही नियम जे आहे ते काय आहे, तर या पाठाला तुम्हाला सकाळी स्वच्छ आंघोळ वगैरे करून बसायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आंघोळ करून तुम्हाला सगळ्यात पहिले देवांची पूजा करायची आहे, आपली रोजची देवपूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या पाठाला बसायचं आहे.
देवाला, त्याच्यानंतर तुमच्या घरातील जे वडीलधारी मंडळी, मोठे माणसं असतील त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. पाठाला बसण्याची जागा तुम्हाला स्वच्छ करायची आहे. जमल्यास तुम्ही तिथे एक छोटीशी रांगोळी काढा आणि बसताना तुम्हाला खाली आसन घेऊन बसायचं आहे. आणि या आसनावर तुम्ही बघा सेपरेट तुम्हाला पूजा मांडायची असेल तुम्ही कुलदेवीचा फोटो तिथे ठेवून तुम्ही कलश ठेवा, अशी पण साधी पूजा मांडली तरी चालेल. किंवा आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा मूर्ती किंवा टाक किंवा फोटो असतोच, त्या फोटोला तुम्ही व्यवस्थित पूजा करा, हळद कुंकू अक्षता अर्पण करून, त्याच्यानंतर फूल वगैरे अर्पण करून नमस्कार करून मग तुम्हाला त्या पाठाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे. आता हा पाठ सुरुवात करताना सगळ्यात पहिले म्हणजे इथे बघा श्री दुर्गा सप्तशती इथून प्रार्थना सगळ्यात पहिल्या पानापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. नवरात्रीमध्ये एक दिवसामध्ये हा एक पाठ केला जातो, मग नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नऊ पाठ होतात, तर तुम्ही बघा एक पाठ सुद्धा करू शकता. ठीक आहे. किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये सम कोणाला लहान बाळ आहे नाही जमत तर ते नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये एक पाठ, तीन पाठ, सात पाठ असं सुद्धा पूर्ण करतात. म्हणजे तेवढ्या दिवसांमध्ये तेवढे पाठ आपल्यानुसार. आता पहिल्या दिवशी समजा मी एक ते पाच पाठ वाचणार आहे, तर मग त्यावेळेस मी सगळ्यात पहिले ही प्रार्थना, त्याच्यानंतर अवतरणिका, अवतरणिका झाल्यावर पाठविधी, मंगलाचरण आणि श्री दुर्गा दुर्गास्तोत्र नाम नामस्तोत्र हे झाल्यानंतर देव्या कवच, देव्या कवच झाल्यानंतर मग तुम्हाला पाठ सॉरी त्याच्यानंतर अर्ग अर्गला स्तोत्रम आहे, त्यानंतर अथकिलक स्तोत्रम आहे, रात्री सुक्त आहे आणि त्याच्यानंतर अध्याय पहिला सुरू होतो. तर अध्याय पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे मी आज वाचल्यानंतर जेव्हा मी उद्या परत पाठाला बसेल तर अध्याय पहिल्या आधीच्या या ज्या गोष्टी आहे या तुम्हाला परत वाचायच्या आहे आणि मग पाचव्याच्या पुढे सहावा, सातवा, आठवा असे तुम्ही पाठ वाचू शकता. कळालं? जर तुम्ही रोज एक पाठ करणार आहे तर संपूर्ण पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचायचं आहे. जर तुम्ही तीन दिवसामध्ये एक पाठ करणार आहे तर पहिले अध्याय पहिलेच्या ज्या गोष्टी आहे तर त्या तुम्हाला वाचायच्याच आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पाठाला सुरुवात करायची आहे. आणि बघा मी जसं तुम्हाला सांगितलं की या पाठाला तुम्हाला आत्ता मंगळवारपासून शुक्रवारपासून तुम्हाला सुरुवात करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकतात. कलश तुम्ही स्थापित करायचा आहे आणि ज्याप्रमाणे सांगितलं तुम्हाला देवासमोर दिवा अगरबत्ती लावून मग पाठाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. पाठ करताना कशाचीही घाई करू नका आणि तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. तुम्हाला काही संकल्प करायचा आहे मग त्या तुम्ही पहिले हातामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये अक्षता टाकून तुम्हाला संकल्प करायचा आहे, ते पाणी तुम्हाला तांबणामध्ये सोडायचं आहे. देवी आईला डोळे झाकून प्रार्थना करायची आहे की मी या इच्छेपूर्तीसाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाठ चालू असताना मोबाईल फोन जो आहे तो तुम्ही बंद ठेवा, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कोणत्याही प्रकारचे बोलणे, घरातल्यांशी बोलणं किंवा मोबाईलवर बोलणं हे टाळलं गेलं पाहिजे. वाचन करताना तुम्हाला संपूर्ण एकाग्रतेने वाचन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मग तुम्ही करताय आणि तुमचं त्याकडे बिलकुल लक्ष नाही असं करू नका, नाहीतर काही उपयोग नाही. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दुर्गा सप्तशती केल्यामुळे फायदे काय होतात.
दुर्गा सप्तशतीचा जर तुम्ही पाठ केला तुम्हाला कुलदेवीचा भरभरून शुभाशीर्वाद मिळतो. कुलदेवीची कृपादृष्टी तुमच्यावर राहते. कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बघा कुलदेवी ही सर्वस्वी आपली आई असते. आपण जर तिची काळजी घेतली तरच ती पण आपली काळजी घेते. जशी आई लेकराची काळजी घेते तर त्याप्रमाणे आपली कुलदेवी आपली काळजी घेते. अनेक संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आपली देवी आई खूप मदत करत असते. दुर्गा सप्तशतीमधल्या बघा प्रत्येक अध्यायाचा वेगवेगळा लाभ आहे, त्याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, किंवा तुम्ही हा durgasaptashati पाठ घेतल्यावर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कळेल प्रत्येक अध्यायाचं एक वेगवेगळं असं अर्थ आहे, त्याचा वेगवेगळा लाभ आहे आणि सर्व भक्तांच्या मनोकामना ह्या पाठामुळे पूर्ण होऊ शकतात. दुर्गा सप्तशतीच्या पठणानंतर तुम्हाला दान करायचं आहे. बघा दानाला खूप महत्त्व असतं. तुम्ही छोटं मोठं कोणतंही दान करा, एक रुपयाचं पाच रुपयाचं दान करा, पण दान हे झालंच पाहिजे. आपण चांगलं काम करतोय ना, काही सेवा उपाय करतोय ना, तर दान हे केलंच गेलं पाहिजे. कठीण टप्प्यावर देवी आई आपल्याला कधीही आपली साथ सोडून जात नाही, ती आपल्याला पाठिंबा देते. आणि जसं आपल्या स्वामींचं वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, त्याचप्रमाणे आपली आई आपल्याला म्हणते की लेकरा तू पुढे जा, मी आहे तुझ्या मागे. फक्त देवी आईला ही साधी सोपी सेवा जर तुम्ही केली, दुर्गा सप्तशतीचा जर पाठ तुम्ही केला ना, त्या पाठ करणं इतकं पुण्य दुसरं कुठलंही नाही आहे. आणि प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं फळ आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला नक्की दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आणि यासोबतच बघा तुम्ही जेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असेल तर त्यावेळेस तुम्हाला परान्न खायचं नाही. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरामध्ये शिजवलेलं अन्न खायचं नाही आहे, मांसाहार वगैरे टाळायचा आहे. या गोष्टी पाळल्याच गेल्या पाहिजे. असे साधे साधे नियम आहे. यानंतर बघा तुम्ही कमेंट करून विचारू शकता की ताई आपल्याला उपवास करायचा आहे का, तर तुम्ही उपवास तुमच्यावर आहे. तुम्ही तुमच्या शरीराला झेपत असेल तर तुम्ही उपवास करू शकता, नाहीतर तुम्ही सकाळी तुम्ही फलाहार वगैरे घेऊन संध्याकाळी तुम्ही जेवण केलं तरी सुद्धा चालेल. आणि देवाला तुम्हाला काहीतरी जे काही घरामध्ये शिजवलेलं आहे तो तुम्हाला फक्त नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे व्रत व्रत करण्याच्या कालावधीमध्ये कोणाशीही तुम्ही अगदी अपमानास्पद असं काही कोणाचा अपमान करू नका, वागू नका. तुमचं आचरण जे आहे ते चांगलंच असलं पाहिजे. वेळी अवेळी झोपू नका, सकाळी लवकर उठून तुम्ही पाठ वाचून घ्या. हे काही जे साधे साधे नियम आहे ते तुम्हाला पाळायचे आहे. यासोबतच तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला बघा सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात अतिशय छान होते आणि सूर्यदेवांची सेवा सुद्धा झालीच पाहिजे. त्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र यांचं सुद्धा आपल्याला पठण कराय करायचं आहे. नवार्णव मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर बघा असे हे durgasaptashati पाठाचे जे काही नियम आहे त्यांचं तुम्हाला पालन करायचं आहे. कोणाची पण निंदा करायची नाहीये, कोणाचा अपमान करायचा नाही, शिवीगाळ करायचा नाही, घरामध्ये कोणाला काही तुम्हाला वाईट अपशब्द जे आहे ते बोलायचे नाही. बघा जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे नऊ पाठ केले ना तर नवचंडी पूजा केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तुम्हाला माहिती आहे की नवचंडीची जी पूजा असते ती साधारणतः ती ती तीन दिवस चालते. अतिशय मोठी ही पूजा असते, त्यासाठी खर्च पण भरपूर आहे. पण तुम्ही अगदी साध्या मनाने जर दुर्गा सप्तशतीचे नऊ पाठ केले तर नवचंडीचं नव नवचंडी पूजा करण्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तर त्याच्यामुळे हा ग्रंथ खूप दिसायला साधा, पण या ग्रंथाचं जे महात्म्य आहे ना ते खूप आहे. यासोबतच तुम्हाला बघा या पाठाच्या का म्हणजे जेव्हा तुम्ही पाठ करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, हा सुद्धा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. तर बघा असे काही नियम आहे आणि यामध्ये तेरा अध्याय आहे. तर तुम्हाला जसं सांगितलं एका दिवसामध्ये एक पूर्ण पाठ म्हणजे संपूर्ण तेरा अध्याय एकाच दिवशी, किंवा तुम्हाला जसं जमतंय तर त्याप्रमाणे तुम्ही दोन तीन दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये, सात दिवसामध्ये असे सुद्धा करू शकतात, किंवा तुम्ही दर शुक्रवारी एक पाठ असं सुद्धा करू शकतात, तुमची इच्छा, पण मनापासून करा, जसं तुम्हाला जमेल ना इच्छेने करा, उगाचच तुम्हाला दडपण आणून करू नका. मनापासून करण्याला महत्त्व आहे, उगाचच कोणीतरी बळजबरी सांगितलं म्हणून ते तुम्ही करू नका. आजकालच्या बघा धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्यांनाच हे करायला जमत नाही, पण बघा तुम्ही एकदा ठरवा, मनामध्ये ठरवलं ना मग आपण ते कसं पण जुळवून आणतो. आणि हे केल्यामुळे फायदा त्याच्यामध्ये आपलाच आहे, आपल्यालाच त्याचा लाभ होणार आहे, आपल्या घरासाठी त्याचा लाभ होणार आहे. कुलदेवी जी आहे ती आपल्या घरावर कधीही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आणणार नाही, संकट येऊ देणार नाही, त्या आपल्या घरापासून ती दूर ठेवेल. तर त्याच्यामुळे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही एकदा करून बघा, जमेल तेव्हा करा. नवरात्रीत तर करायचंच आहे, सगळ्यांनी महिलांनी करायचंच आहे. आणि बघा हा पाठ केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के अनुभव येतील. मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला आज करायची इच्छा आहे, तुम्ही आज केलं तरीसुद्धा चालेल, तुम्ही कधी पण तुम्हाला वर्षभरामध्ये जेव्हा वाटेल तेव्हा करू शकता. तर असं हे दुर्गा सप्तशती या पाठाचं खूप महत्त्व आहे, नक्की तुम्ही एकदा करून बघा असा माझा हट्ट आहे आणि कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.